माझ्या लेकीसारखंच हे वासरू लय खोडीचं आहे, बघा कसं शेपटी मारतंय. इकडं बायको आज जेवणाला मस्तपैकी गावरान वांग्याचं कालवण बनवत होती आणि जिजी मस्त कडक बाजरीच्या भाकरी बनवत होती. पेनवरून आणलेले हापूस आंबे आता पूर्णपणे पिकले होते, म्हणून बायकोने एक आंबा या खारुताईला असा चोखायला दिला. एवढ्या आवडीने आंबा खाणाऱ्या खारुताईला म्हणलं, बघू जरा गोड लागतोय का आंबट लागतोय. अशा प्रकारे आंबा खाऊन आमचा बजरंगबली बघा कसा झालाय. इकडं बायको आजीने बनवलेल्या खरपूस अशा बाजरीच्या पापड्या भाजत होती. माझ्या हातातली अर्धी पापडी ही खारुताई तोडून पळून गेली. मित्र हो, कित्येक वर्षानंतर मला ही बाजरीची पापडी खायला मिळाली होती आणि बायकोने बनवलेलं गावरान वांग्याचं कालवण खाऊन जिजी म्हणाली,
छान झाली.